नमस्कार. आजचा व्हिडिओ निकालाच्या आधी एक चिंता व्यक्त करण्यासाठी करतो आहे आणि या राज्याच्या प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला हात जोडून विनंती करण्यासाठी करतो आहे की कृपया आपण राज्यातील परिस्थिती शांत राहील याची व्यवस्था बघा. आणि समस्त राजकारण्यांना दोन्ही कर जोडून विनंती आहे की बाबांनो, कृपया महाराष्ट्राच्या सामाजिक वातावरणात काही गढूळता येईल अशा गोष्टी करू नका. निवडणुकीचा निकाल एक दिवस येतो आणि सामान्य माणसाला मात्र एकमेकामध्ये मिळून मिसळून आयुष्यभर राहावं लागतं. आपली राजकीय इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून हे सामाजिक वातावरण गढूळ करू नका. मित्रहो, माझ्या या काळजीमागे, या सगळ्या वाक्यांच्या मागे राजकारण्यांनी केलेली विधाने आहेत, ज्या विधानातून मन उगाच आशंकित व्हायला होतं, भीती वाटायला लागते आणि ती भीती व्यक्त केल्यावर जरासं बरं वाटतं. राज्यातलं वातावरण बिघडण्याची अवस्था वेळ का आणली आहे हे आपल्याला तपासावं लागेल. जेव्हा निवडणुकांचे निकाल आपल्या मनाप्रमाणे लागणार नाहीत तेव्हा लोकांना या निकालामध्ये काहीतरी काळबेरं दिसू लागतं आणि या काळबेऱ्याला आपला पराभव झाला आहे म्हणून काहीतरी विचित्र करण्यासाठीची प्रक्रिया सुरू होत जाते. मी हे उगाचच बोलतोय असं नाही. महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्या Yashomati Thakur यांनी जे विधान केलंय, अमरावतीत भाजपला यश मिळालं, महाराष्ट्रात भाजपला यश मिळालं तर लोक पेटून उठतील आणि लोकांचा त्याविरुद्धचा लढा सुरू होईल, असं विधान Yashomati Thakur यांनी केलं आहे.
अमरावतीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणामध्ये कल तुम्हाला दिसून येईल. 4 तारखेला अमरावतीचा खासदार पंजावर महाविकास आघाडीचा उमेदवार, इंडिया आघाडीचा उमेदवार निवडून येतोय. कोणाला काय बोलायचं आहे ते बोलू द्या. असा जर निकाल लागला नाही तर सिव्हिल वॉर होईल. असा जर निकाल लागला नाही तर सिव्हिल वॉर होईल. असा जर निकाल लागला नाही तर सिव्हिल वॉर होईल.
Yashomati Thakur या सामान्य कोणीतरी व्यक्ती नाहीत, त्या मंत्री राहिलेल्या आहेत आणि मंत्री राहिलेल्या, आमदार असलेल्या Yashomati Thakur जेव्हा लोकक्षोभाची भाषा करतात तेव्हा अपयश आल्यावर असा लोकक्षोभ घडवून आणण्यासाठीची कोणती शक्ती कार्यरत आहे का याचा विचार करावा लागतो.
म्हणून Yashomati Thakur यांच्याकडून याबाबतची स्पष्टता करून घेणं आवश्यक आहे. तुम्हाला काही माहीत आहे, तुम्हाला काही करायचं आहे की कुठल्या आलेल्या माहितीच्या आधारावर Yashomati Thakur बोलल्या होत्या हे समजावं लागेल. म्हणजे लोकक्षोभ होईल, लोक पेटून उठतील, आंदोलन होईल, ही भाषा Yashomati Thakur यांनी बोललेली आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी तर चक्क जीव देण्याचीच भाषा केली आहे. पुढे गोंधळ झाल्यावर त्यांनी आम्हाला राजकारणातून संपवू नका असं मला म्हणायचं होतं असं त्यांनी म्हटलंय. जरा तेही बघून घ्या.
स्वतःला संपवून घे ना, स्वतःला संपवून घे ना, स्वतःला संपवून घे ना.
या स्पष्टपणे कळतंय की ते मी संपवून टाकीन असं म्हणतायत. याचा अर्थ काय? कोणता धिंगाणा घालायचा आहे, काय घडवायचं आहे याचा विचार केला पाहिजे. अजून एक मला महत्वाचं वाक्य तुम्हाला दाखवायचं आहे. म्हणजे तुम्ही सगळे ज्यांची पप्पू म्हणून उपहास करत असता, खरं तर ते पप्पू नाही आहेत, ते किती गंभीर आहेत तुम्हाला या वाक्यावरून कळेल. पत्रकारांनी राहुल गांधींना प्रश्न विचारला होता, तुम्हाला किती जागा मिळतील? राहुल गांधी समोर येतात आणि जे बोलतात ते ऐका.
सिद्धू मूसेवाला का सॉन्ग सुना आपने? 295।
ऐकलं? सिद्धू मूसेवाला का गाना सुना है आपने? 295. अब सिद्धू मूसेवाला कौन है भाई राहुल जी? कोण आहे सिद्धू मूसेवाला? हा रॅप सॉन्ग गाणारा एक असा अतितीव्र विचाराचा गायक जो काँग्रेसचा सदस्य देखील होता, ज्याची हत्या झाली आणि जो खुलेआमपणाने शस्त्र बाळगत लोकांना हाती शस्त्र घेण्यासाठी उद्युक्त करणारी गाणे गात होता, तो सिद्धू मूसेवाला, त्याची आठवण मीडियाला करून द्यायची आणि मीडिया मोदी मीडिया आहे हे सांगायचं, हे राहुल गांधींचं वाक्य सिद्धू मुसेवालांची आठवण करून देतात. आम्हाला 295 मिळाले नाही तर काय, तर आम्ही सिद्धू मुसेवाला सारखे करू असं तर सांगायचं नाहीये ना. म्हणून चिंता वाटते, म्हणून चिंता वाटते.
काहीतरी अघटित घडण्याची एक अनामिक भीती जी वाटत असते ना, ती भीती आता वाटू लागली आहे. हे अघटित घडणं मतमोजणी केंद्रावर असेल, त्यानंतर असेल की विशिष्ट मोहल्ल्यामध्ये, गल्लीमध्ये, वस्त्यांमध्ये असेल की संपूर्ण गावात, शहरात, राज्यात, देशात असेल, हे जरा स्पष्ट केलं पाहिजे. कारण ज्या पद्धतीची चिथावणीखोर भाषा वापरणं चाललंय मोदींच्या विरोधात, शहांच्या विरोधात, देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात, ती चिथावणीची भाषा ऐकल्यानंतर म्हणजे तुम्ही जर अनालायझरच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा बघितलं तर हे बोलणं बंद कर, माझ्या जातीची आठवण करून देऊन, अजून कशाची आठवण करून देऊन, हे बोलणं बंद कर, तुला दाखवून देऊ, अशा स्वरूपाच्या भाषा चालू आहेत. नुसत्या माझ्याच नाही तर माझ्यासारखे विचार करणाऱ्या कित्येकांना अशाच धमक्या दिल्या जात आहेत. मोदी शहांच्या समोर तर आम्ही काहीच नाही आहोत, पण त्यांच्याबाबत सुद्धा अशीच भाषा वापरली जाते. अक्षरशः धुमाकूळ होईल, गोंधळ होईल अशा आशयाच्या शक्यता वर्तवल्या जातात. बरं, EVM वर शंका घेण्याचं प्रमाण एवढं वाढलंय, एवढा अतिरेक चाललाय. काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले अधिक तीव्रतेनं बोलू लागले, त्यांचे प्रमुख राहुल गांधी मुसेवालाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवू लागले. कोणी आत्महत्या करण्याची धमकी देत आहे तर कोणी ते काय सिव्हिल वॉर होईल, सिव्हिल वॉर हा शब्द वापरलाय Yashomati Thakur यांनी, सिव्हिल वॉर होईल अशी खुलेआमपणे भाषा वापरताय. त्याच्या आधी अगदी किरकोळ किरकोळ मुद्द्यावरून EVM वर शंका निर्माण केली जाते. या देशात झालेल्या 20 निवडणुका ज्या भाजपनं हरलेल्या आहेत आणि त्यातल्या काही भाजपला हरवून काँग्रेसनं जिंकलेल्या आहेत, त्यांच्याविषयी कोणीही EVMची भाषा करत नाही. पण अगदी CCTVचा डिस्प्ले बंद झाला म्हणून EVM मध्ये गडबड, त्या कोणत्या तरी स्ट्रॉंग रूमच्या बाजूला एक भंगार गाडी येऊन थांबली म्हणून गोंधळ, कधी डिस्प्ले बंद झाला, कधी काय झालं, कधी बोगस मतदान झालं, अशा आशयाच्या तक्रारी करून झालेल्या मतदानावर आणि व्यवस्थेवर शंका उत्पन्न केली जाते आहे. अशा शंका उत्पन्न करून लोकभावना तीव्र करणे आणि या तीव्र केल्यानंतर सिव्हिल वॉर निर्माण करणे, असं जर काही घडवायचं असेल तर व्यवस्थेनं सतर्क राहणं आवश्यक आहे. मला वाटतं ज्यांनी ज्यांनी या भाषा व्यक्त केल्या आहेत त्यांच्या त्यांच्याकडून याबाबतची काही माहिती आहे का हे विचारणं आवश्यक आहे.
ते विचारलं, त्यांच्याकडून माहिती मिळाली तर सुव्यवस्था राखता येईल. आणि आणखी एक, निकाल काहीही लागो, आपल्या मनोभावनांना अस्वस्थ करून काहीतरी भयंकर घडू देऊ नका, कारण येणार तर कोण हे सगळ्यांनाच चांगलं ठाऊक आहे. त्यामुळं उगाच याला गालबोट लागणार नाही याची काळजी सगळ्यांनीच घेणं आवश्यक आहे. नमस्कार.